चिकलठाणा परिसरामध्ये बंद पडलेल्या हॉटेलमध्ये मित्रांनीच जुन्या वादातून मित्राचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सिडको MIDC पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे.
धुलिवंदननंतर चिकलठाणा परिसरातील एका बंद पडलेल्या हॉटेलमध्ये पार्टी करत असलेल्या मित्रांमध्ये जुना वाद उफाळून आला. यामध्ये एकाचा दारूच्या बाटल्या डोक्यात फोडून आणि चाकूचे वार करत निर्घृण खून करण्यात आलाय. या घटनेनंतर पसार झालेल्या आरोपींना MIDC CIDCO पोलिसांनी चिकलठाणा आणि चौका घाटातून अटक केली आहे. चेतन संजय गिरी असं मृत तरुणाचं नाव असून पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांचे नाव आहे. विनू उर्फ विनोद सूर्यवंशी याचा शोध सुरू असून मिळालेल्या माहितीनुसार विनोद सूर्यवंशी हा दुर्लभ कश्यपचा समर्थक आहे. तो गुंडगिरी प्रवृत्तीचाच असल्याने त्याने सहजरित्या हा खून केला. दरम्यान या प्रकरणी सिडको MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
काल मध्यरात्री सुमारात एक हॉटेल लखतदार व्हेज रेस्टॉरंट आहे, त्याच्यामागे ओपन प्लॉट आहे अमोल ताटे या इसमाचा. तर त्या ठिकाणी चेतन गिरी, त्यानंतर पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे आणि विनीत असे सगळे मित्र एकत्र बसले होते. तर त्यांच्यामध्ये वाद होऊन इसम नामे चेतन संजय गिरी याचा निर्घृणपणे खून चाकूने मारून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात त्याच्या वडिलांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे आणि अद्याप तो आम्ही पवन मिसाळ आणि नवनाथ दहीहंडे यांना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध चालू आहे.